श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा अडतीसावा वर्धापन दिन साजरा होत आहे. अन्नछत्र मंडळाची स्थापना एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झालेली आहे आणि तीन किलो तांदळावर शून्यातून निर्माण झालेली ही संस्था आहे. आता या संस्थेचं स्वामींच्या आशीर्वादाने इथं काम करणाऱ्या सर्व सेवेकऱ्यांचे, विश्वस्तांचे व अक्कलकोटवासियांचे सर्वांच्या सहकार्याने वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आम्ही अन्नदानाबरोबर सामाजिक कार्यसुद्धा करतो. निराधार ज्यांना कोणी नाही तसे निराधार लोकांना जवळ तीनशे लोकांना सकाळ संध्याकाळ गरम जेवण आपण त्यांच्या घरापर्यंत पोहोचवतो. Girls high school, B C girls high school Solapur यांना पूर्ण शिधा देतो त्यांचं दोन्ही वेळचं. मल्ल मल्लाची जो आता मल्लविद्या लोपत चालल्यामुळे जवळ पंच्याऐंशी मल्ल आपण अक्कलकोट तालुक्यातले दत्तक घेतलेले आहेत. एक अक्कलकोटचं सुशोभीकरणसुद्धा करतो, वृक्ष लागवड, प्रवेशद्वार ह्या माध्यमातून आम्ही करतो. आणि आमच्या अक्कलकोटच्या विकासामध्ये आता सध्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी हे भरपूर योगदान देत आहेत. त्यांच्या कार्यकाळात आता मला वाटतं अक्कलकोटचं भरपूर विकास होणार आहे ही मला खात्री आहे. त्यांना आम्ही अक्कलकोटवासियांनी सुद्धा सहकार्य द्यावं असं आमच्या परीने आम्ही देतच आहे, म्हणून अक्कलकोटवासियांनी सुद्धा त्यांना सहकार्य द्यावं सचिनदादांना एवढंच.
गुरुपौर्णिमेनिमित्त किती भक्त प्रसाद घेत आहेत?
साधारण लाख दीड लाख लोक तर सहज घेतात, कारण आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी भक्तांची अलोट गर्दी होत आहे. कारण लोक प्रत्येक ठिकाणी स्वामींचे मठ झालेले आहेत, त्यामुळं इथं स्वामींची स्वामी जयंती म्हणा, स्वामी पुण्य ते त्या मठात साजरी करतात. गुरुपौर्णिमेला गुरुच्या ठिकाणी ठिकाणी जावं, स्थानावर जावं म्हणून लोकांची अलोट गर्दी होत आहे. आणि पोलीस प्रशासनसुद्धा, महसूल प्रशासन योग्य ती काळजी घेत आहे.
अन्नछत्रालय मंडळातर्फे किती भाविकांचा आजच्या दिवसाच्या प्रसादाची व्यवस्था केली?
लाख सर दीड लाख तर सहज होईल, लाख दीड लाख तर सहज होईल.
दररोज किती असतात आणि आजचं?
स साधारण ॲव्हरेज वीस ते पंचवीस हजार होते दररोज. आणि आपलं महाराष्ट्रात धर्म संकीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रम गुरुपौर्णिमेचा वर्धापन दिनाच्या औचित्य साधून दहा दिवस अगोदर साजरा होत आहे. हे महाराष्ट्रात अक्कलकोटवासियांना एक मोठं सांस्कृतिक धार्मिक मेजवानीच मिळत आहे.
हो.